मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील विष्णुनगरमध्ये एका 34 वर्षीय इसमाने दारूच्या नशेत राहत्या घरी पंख्याच्या कडीला नायलॉनच्या वायरने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवार 3 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता उघडकीस आली आहे. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील विष्णुनगरमध्ये कुंडलिक बबनराव दौंड वय 34 वर्ष, राहणार वाई, तालुका सेलू, हल्ली मुक्काम विष्णुनगर येथे राहत्या घरी दारूच्या नशेत पंख्याच्या कडीला नायलॉनच्या वायरने गळफास घेतल्याची घटना रविवार 3 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता उघडकीस आली. घटनेची माहिती कळताच पोलीस उपनिरीक्षक दिगांबर दहिफळे, पोलीस हवालदार शेख उस्मान यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. डॉक्टर चव्हाण यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. मयत कुंडलिक दौंड यांचे मोठे भाऊ दामोदर दौंड यांनी दिलेल्या खबरेवरून कलम 194 भारतीय न्याय संहिता अन्वये रविवार 3 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता आकस्मिक मृत्यूची नोंद घेण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. दरम्यान मयत कुंडलिक दौंड यांच्या पार्थिवावर मूळ गावी वाई येथे रविवारी सायंकाळी 8 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत कुंडलिक दौंड यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक भाऊ, भाऊजाई, 2 मुले, एक मुलगी असा परिवार आहे. आकस्मिक घडलेल्या या घटनेमुळे विष्णुनगर सह वाई तसेच परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.